KAMOTHE Jawhar इंडस्ट्रीतील नेक्सा सर्व्हिस सेंटरमध्ये ग्राहकांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. गाडीच्या CNG filter बदलल्याचे सांगून ग्राहकाकडून जास्त पैसे वसूल करण्यात आले. मात्र गाडी मालकाने स्वतःची गाडी तपासली असता CNG filter बदलले गेले नसल्याचे स्पष्ट झाले. गाडी मालकाने या प्रकरणाचा पाठपुरावा करत अधिक चौकशी केली असता संबंधित सर्व्हिस सेंटरमध्ये अशा प्रकारे इतर ग्राहकांचीही मोठ्या प्रमाणावर फसवणूक केली जात आहे असल्याचे उघड झाले. गाडीची योग्य देखभाल आणि सर्व्हिसिंगच्या नावाखाली ग्राहकांकडून भरमसाठ शुल्क आकारले जाते, पण प्रत्यक्षात आवश्यक ते बदल आणि दुरुस्ती केली जात नाही. ग्राहकांच्या विश्वासाला धोका पोहोचवणाऱ्या अशा सेवा केंद्रांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी केली जात आहे. प्रशासनाने वेळीच लक्ष घालून या प्रकाराची चौकशी करावी आणि दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी जोरदार मागणी होत आहे. ग्राहकांनी अशा प्रकारांपासून सावध राहावे आणि आपली गाडी सर्व्हिसिंगला दिल्यानंतर त्याची योग्य चौकशी करूनच पैसे अदा करावेत, असा सल्ला देत आहेत. तसेच संबंधित सर्व्हिस सेंटरवर कारवाई करत दोषींना योग्य शिक्षा दिली गेल्यास अशा फसवणुकीला आळा बसू शकतो.
मी आज माझी सकाळी गाडी मारुती सुझुकी नेक्सा KAMOTHE शोरूमला गाडी टाकली. शोरूमला टाकल्यानंतर मला मॅडमने आणि ॲडव्हर्टायझर जावेद म्हणून त्यांनी फोन केला, 25,000ला CNG kit change होतो. त्यांनी मला 11,000चा बिल दिला. सगळ्या बिलमध्ये मला मेन्शन केलेलं आहे. मला सांगितलं हा CNG kit बोलतो चेंज केला, पण CNG kit हा चेंज केला नाही, तोच लावला. म्हणजे किती लोकांना दररोजची, किती लोकांना मॅनेजर तुम्ही किती लोकांना दररोजची फसवणूक करता?
फसवणूक नाही केलेली आहे.
फसवणूक नाही केली, मग तुम्ही केला काय या?
तेच सांगतो तुम्हाला.
हा?
तुम्हाला एस्टिमेट दिला पण
आज माझी गाडी माझी बायको चालवतो, उद्या कुठला काय झाला तर याला जिम्मेदार कोण राहणार? तुम्हीच राहणार ना. म्हणजे तुम्ही आमचा उद्ध्वस्त करण्याच्या पाठीमागे आहे.
नाही नाही, असं
मग नाही नाही, मग तुम्ही अशी चुकी का केली?
मग त्याचा तुम्हाला देतो मी असं.
सिस्टीम तुम्ही का केली म्हणजे याचा अर्थ म्हणजे तुम्ही आम्हाला या करण्याच्या याच्यात आहे.
नाही नाही, असं काही असं काही नाही आहे.
हा? मग तुम्ही CNG kit का चेंज केले नाही? कशामुळे केले नाही?
तेच सांगायचा प्रयत्न करतोय. जेव्हा तुम्हाला मॅडमनी जेव्हा फोन केला,
मॅडमने मला, जावेदने मला सांगितलं, बोलतो CNG kit change केली. आता मी व्हिडिओ दाखवली, त्यांनी मला व्हिडिओ दाखवली, बोलतो तुमची CNG kit change झाली. पण CNG kit मी इथं आल्यानंतर गाडी चेक केली, त्याच्यानंतर बघितल्यानंतर CNG kit माझी ही चुकीचं.
ते ॲडव्हान्स ते
मग ॲडव्हान्सची नाही, मॅनेजरची. मॅनेजरने पण याच्यात लक्ष द्यायला मग तुम्ही लक्ष का नाही?
लक्ष घेतलं पाहिजे.
तुम्ही दररोज हजारो लोकांना असं या करीत असाल.
नाही नाही, असं नाही करणार.
तुमचा धंदा किंवा असेल.
नाही नाही, असं
तुम्हाला आज संडे आहे, तुम्ही संडेसाठी या केले. आज संडे का संडे बोलला म्हणजे तुम्ही संध्याकाळी आज कुठे 5-6 हजार रुपये बिल झाला, त्याची पार्टी करणार कुठे?
नाही नाही, असं नाही, असं नाही होत, असं नाही होत.
मग
हॅलो हॅलो, हां.